लग्नाची बेडी या मालिकेच्या 6 जानेवारीच्या भागामध्ये राजश्री सावीचे डोळे पुसते आणि म्हणते, बाळा रडू नकोस बरं, तुला भूक लागले का? मी तुला काही खायला आणू का? यावरती ऋतुजा म्हणते, हो, हिला तर सतत खायलाच हवं असतं. रत्नाकर म्हणतो, वाढत्या वयाची आहे ती, तिला भूक लागते आणि आपल्या घरात काही कमी आहे का? असं काही बोलू नकोस. असं म्हणत रत्नाकर ऋतुजाला चांगलंच खडसावतो. ऋतुजा विचार करते, चांगलेच लाड चाललेले आहे तिचे. यावरती सावी सांगते, मी ज्या वेळेला आजारी असते माझी आई मला कधीच सोडून जात नाही, आज कशी काय गेली? रत्नाकर म्हणतो, ती डॉक्टर आहे की नाही, तिला इतर पेशंटला पण पाहायला लागतं, त्यासाठी ती गेली. तू काळजी करू नकोस, लवकरात लवकर आई बाबा दोघं जण येतील. यावरती इकडे आता राजश्री सांगत असते, मी तुझ्यासाठी छानपैकी काहीतरी खायला बनवून आणू का? तितक्यात तिथे अन्वी येते आणि म्हणते, काय झालं लिटिल सिस्टर, एवढी का उदास आहेस? काळजी करू नकोस. तितक्यात तिथे राणी येते कॉर्नफ्लेक्स घेऊन. विनूसाठी पण कॉर्नफ्लेक्स देते, सावीला पण कॉर्नफ्लेक्स देते. सावी म्हणते, मला हे कॉर्नफ्लेक्स नको आहेत, मी आजारी असते ना, मग आई माझ्यासाठी गरम गरम उपमा करते. यावरती राजश्री म्हणते, मी तुझ्यासाठी छानपैकी उपमा करून आणते. यावरती राणी सांगते, आई इतके पण काही लाड करायची गरज नाही आहे, विनू खाते ना कॉर्नफ्लेक्स, मग तिने खाल्ल्यानंतर कुठे बिघडलं? राजश्री म्हणते, अगं असं काय करतेस? अन्वी म्हणते, हे बघ मधुमामी, तू सुद्धा इतकं काही अति वागू नकोस, किती छोटी आहे ती, तिला उपमा खावासा वाटला तर तुला काय प्रॉब्लेम आहे गं? यावरती राजश्री म्हणते, राणी थांब, मी उपमा बनवते. असं म्हणत राजश्री राणीला शांत करते. राणी विचार करते, नक्की या घरामध्ये चाललंय तरी काय आणि तसंही या मुलीचा काय दोष आहे याच्यामध्ये? आणि ती म्हणते, म्हणजे सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं. रुक्मिणी म्हणते, तुला सॉरी म्हणायची काहीच गरज नाही. अन्वी म्हणते, बरोबर आहे, स्वतः तर कधी सॉरी म्हणायचं नाही आणि दुसरा सॉरी म्हणायला लागला तर त्यालासुद्धा बोलू द्यायचं नाही आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, हे बघ, खरं तर हे सगळं आहे ना, तू सॉरी म्हणायला पाहिजेस केलेल्या चुकांच्याबद्दल. राजश्री म्हणते, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा, हा विषय वाढवू नका, घरात परिस्थिती काय, मी उपमा बनवून आणते. असं म्हणत राजश्री उपमा बनवायला निघते. तोपर्यंत सावीला विनू सांगत असतो, आपण खेळूया का सावी? सावी म्हणते, आई बाबांना पण आपण ह्याच्यामध्ये खेळण्यामध्ये घेऊया का, पोलीस काका आणि आई आल्यावरती? यावरती रत्नाकर म्हणतो, हो बाळा, असंच करू. इकडे सिंधू सांगत असते, प्लीज माझ्या मुलीला ताप आलेला आहे आणि ती माझ्याशिवाय राहू शकत नाही, तिच्यावरती मला ट्रीटमेंट पण करायची आहे. पण इन्स्पेक्टर काही आता सिंधूला सोडायला तयार नसतात. इकडे आता सावी, रत्नाकर आणि राजश्री, विनू सगळे मिळून छानपैकी कॅरम खेळत असतात. त्यावेळेला सावी सांगते, विनू तुला पोलीस काकांनी हे आणलं का? यावरती राजश्री म्हणते, हो बाळा. मग आता सावी सांगते, विनूची आजी. त्यावरती राजश्री म्हणते, काय बोललीस? सावी सांगते, सॉरी सॉरी, आजी आजी. असं म्हणत असतानाच आता इकडे हे सगळे चालू असताना राजश्री खूप कोड कौतुक करत असते. हे सगळं राणीला बघवत नसतं. राणी म्हणते, आई मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे तू विनू पण तुमचाच नातू आहे ना, मग एकट्या सावीवरती प्रेम का? यावरती राजश्री म्हणते, मला तू एक गोष्ट सांग राणी, तुझ्या उजव्या डोळ्यावरती तू प्रेम करतेस की डाव्या डोळ्यावरती? राणी म्हणते, हा कसला प्रश्न आहे? यावरती राजश्री म्हणते, प्रश्नातच तुझं उत्तर आहे. अगं विनू आणि सावी माझा उजवा आणि डावा डोळा असे आहेत, आमच्या मुलीबद्दल आम्हाला प्रेम नाही का वाटणार? इतक्यात सावीला खोकला येतो. सावीला खोकला आल्यामुळे राजश्री जवळ येते, तिच्या छातीवरून पोटावरून हात फिरवते आणि तिला कम्फर्टेबली झोपवते. इकडे आता सिंधू सांगत असते, प्लीज मी तुमच्या हात जोडते, पण कॉन्स्टेबल काहीही ऐकायला तयार नसतात. सिंधू विचार करते, यांना कोणत्याही बाबतीमध्ये आता विनंती करून उपयोग नाही, मला काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. मग तिकडे असलेल्या कॉन्स्टेबलच्या कमरेची बंदूक सिंधू काढते आणि म्हणते, खबरदार, मला आत्ताच्या आत्ता इथून जाऊ दे, मला कोणी अडवू शकत नाही. हा सगळा प्रकार चालू असताना तिकडे DIG साहेब येतात आणि सिंधू त्यांना धडकते. ते म्हणतात, सिंधू अगं काय चाललंय हे? सिंधू सांगते, राघव रत्नपारखी यांनी माझ्या मुलीला ठेवलेलं आहे, तिच्या घरात ठेवलेलं आहे आणि मला भेटून पण देत नाही आहेत, मला इथे अडकवून ठेवले, प्लीज तुम्ही माझी मदत करा. DIG साहेब म्हणतात, 2 दिवस राघवला मी मिशनवर पाठवले, त्यामध्ये तुला काही मॅनेज करता येत असेल तर कर, तुझ्या मुलीला तुझ्या ताब्यात घे. असं म्हणत सिंधूला ते पाणी प्यायला देतात आणि नीट गोष्टी समजावून सांगतात आणि सिंधूला सोडतात. इकडे कॉन्स्टेबलला खूप मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता सावीचा ताप काही उतरतच नसतो. डॉक्टर येतात आणि म्हणतात, कोण आहे ही तुमची? रुक्मिणी म्हणते, ही ना ही आमच्या सोसायटीतली आहे, राजश्रीला हे काही आवडत नाही. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, हिच्या आईबाबांना बोलवून घ्या. रत्नाकर म्हणतो, काही सिरियस आहे का? डॉक्टर म्हणतात, नाही, पण हिची कंडिशन बघता आईबाबा समोर असतील तर हिला बरं वाटेल. रत्नाकर म्हणतो, हो मी त्यांना फोन करून बोलवून घेतो, तुम्ही काळजी करू नका. राजश्री म्हणते, वहिनी मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत राजश्री रुक्मिणीच हात धरून तिला बाजूला आणते आणि म्हणते, वहिनी तुम्ही असं का सांगितलं की सावी आपल्या सोसायटीमधली आहे? हे बघा, ती राघवची मुलगी आहे, माझ्या नातीवरती माझं प्रेम आहे. यावरती रुक्मिणीला राजश्री सांगत असते की मला माझ्या नातीबद्दल हे असं ओळख करून दिलेली आवडणार नाही. रुक्मिणी म्हणते, अ बघ, चुकातून माणूस सुधारतं, पण आपल्या घरातले लोक चुकांवरती चुका करत असतात. सिंधूने मागच्या वेळेला काय परिस्थिती आपल्यावरती ओढवली होती तुला माहीत नाही आहे का? आत्ता पण त्याच परिस्थितीतून तुला जायचं आहे. यावरती राजश्री म्हणते, त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. या सगळ्यामध्ये सिंधूला मी दोषी मानत असले तरी सावीवरती माझा बिलकुल राग नाही आहे. सावी असं काही करणार नाही याची मला खात्री आहे आणि सावीवरती मी राग धरणार नाही. आणि हे मी कोणाच्या ह्याच्यावरती बोलत नाही आहे, माझं सावीवरती प्रेम आहे, सावी माझी नात आहे म्हणून मी बोलते. असं म्हणत राजश्री आता रुक्मिणीला खडसावते. तोपर्यंत सिंधू घरी येते आणि आता पाहते तर काय, बाहेर पोलीस तैनात आहेत, मग आत कसं यावं म्हणून सिंधू युक्ती करते. तोपर्यंत इकडे आता राजश्री खडसावल्यावरती रुक्मिणी बाहेर येते. रुक्मिणी म्हणते, मला तर कळत नाही या राजश्रीला झालंय तरी काय. तितक्यात सिंधूची एंट्री होते. सिंधू म्हणते, मी येऊ का? मग कॉन्स्टेबल तिला अडवते आणि कोण आहेस ग बाई तू? यावरती सिंधू सांगते, मला न ते मोठे साहेब आहेत ना त्यांनी पाठवले. यावरती लेडी कॉन्स्टेबल म्हणतात, कोण मोठे साहेब? DIG साहेब. सिंधू म्हणते, हो हो, मला इथे लहान मुलीच्या देखभालीसाठी DIG साहेबांनी पाठवले, कारण त्या राघव सरांना त्यांनी बाहेर पाठवले ना म्हणून. यावरती कॉन्स्टेबल म्हणते, थांब मी DIG साहेबांना फोन करते. मग ती कॉन्स्टेबल DIG साहेबांना फोन करते. DIG साहेब आणि सिंधू यांचं ऑलरेडी बोलणं झालेलं असतं. सिंधू विचार करते, माझ्या मुलीसाठी मी खोटं बोलते, देवा मला माफ कर, असा विचार करत सिंधू आता घरात घुसण्यासाठी खोटं नाटक करत असते. तोपर्यंत इकडे राजश्री सांगते, बरं झालं एकदाचं कोणाला तरी पाठवलं DIG साहेबांनी, नाहीतर त्या सावीची काळजी काळजी करून आपल्याला जीव गेला असता. रेश्मा म्हणते, नाही हं, मी नसती काळजी घेतली. यावरती तिला ऋतुजा म्हणते, अगं आपण नाही पण राणीला तर घ्यायला लागली असती ना विनू आणि सावीची काळजी, राणी आपल्याच टीममध्ये आहे ना, म्हणून मी आपल्याला म्हटलं. तोपर्यंत इकडे DIG साहेबांनी कन्फर्मेशन दिल्यावरती सिंधू पटकन आत येते, तिघींच्याही पटापट पाया पडते आणि डायरेक्ट आत जायला लागते. ऋतुजा म्हणते, कुठे चाललीस तू, असं कुठेही आत जाता येणार नाही. सिंधू म्हणते, त्या लहान मुलीच्या काळजीसाठी मला बोलवले, मग इथे थांबून तरी मी काय करू? यावरती ऋतुजा म्हणते, हे बघ, हे असं तोंडावरती घुंगट का घेतलंयस, आधी आम्हाला तुझा चेहरा दाखव, त्याशिवाय आम्ही तुला आत सोडणार नाही. रुक्मिणी मागे उभी असते पण ती काहीच बोलत नसते. त्यावरती राजश्री म्हणते, हिचा आवाज ओळखीचा वाटतोय का? रेश्मा म्हणते, आवाज ओळखीचाच वाटतोय. रुक्मिणी म्हणते, अशा आवाजाच्या कुणाला मी ओळखत नाहीये आणि तुमचं दोघींचं काय चाललंय? यावरती ऋतुजा म्हणते, हे बघ, तू चेहरा दाखवल्याशिवाय तुला आम्ही आत सोडणार नाही. मग ऋतुजा आणि रेश्मा तिचं घुंगट काढण्याचा प्रयत्न करत असतात. राजश्री चिडते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं, घरामध्ये परिस्थिती काय, तुम्ही दोघीजणी कशा वागताय, कोणाचा कोणाला ताळमेळसुद्धा राहिलेला नाही आहे. हे बघा, जर का ही बाई निघून गेली तर त्या सावीला तुम्ही सांभाळणार आहात का? रुक्मिणी म्हणते, ना, तुम्ही सांभाळणार असाल तरच तुम्ही तिला घुंगट काढायला लावा. राजश्री आता आतमध्येच असते. त्यावेळेला ऋतुजा म्हणते, नाही नाही हं, मी काही सांभाळणार नाही, जाऊ दे जाऊ दे हिला आतमध्ये. मग तिचा घुंगट नच काढता सिंधूला आत पाठवण्यात येतं. सिंधूला आत पाठवत असताना सिंधू आत येते आणि पाहते तर काय, समोरचं दृश्य बघून सिंधूला खूप मोठा धक्काच बसतो. सावीची अवस्था बघून तिच्या डोळ्यात पाणी येतं. विनू म्हणतो, तुम्ही कोण आहात? यावरती सिंधू काहीच उत्तर देत नाही आणि आता सिंधू सावीकडे पाहायला लागते. सावीला बऱ्याच वेळाने पाहिल्यामुळे आणि तिला तापाने फणफणल्याने पाहिल्यामुळे सिंधूला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. विनूच्या प्रश्नाचं ती काहीच उत्तर देत नाही आणि आता सावीवरती ट्रीटमेंट चालू करते. सावीवरती ट्रीटमेंट चालू करते, तिचा थोडासा ताप उतरतो. मग मात्र सिंधू आता सावीला घेऊन तिथून निघूनच जाणार असते. तितक्यात राणी तिला पकडते. राणी म्हणते, तू कितीही घुंगट ओढलास ना तरी मला माहिती आहे तूच आहेस सिंधू. असं म्हणत सावी सिंधूचा घुंगट पूर्णपणे काढते. त्यावेळेला आता मात्र सिंधू म्हणते, आता काय करणार आहात तुम्ही? मधू सांगते, हे बघ, मी तुला इथून बाहेर पडण्यासाठी मदत करू शकते.
यावरती सिंधू म्हणते, तुम्ही तुम्ही का मला मदत कराल? असं काय कारण आहे की ज्याच्यामुळे तुम्ही रत्नपारख्यांच्या विरोधात जात मला मदत कराल? राणी म्हणते, माझा फक्त एकच स्वार्थ आहे, मला ह्या घरामध्ये तू आणि सावी अजिबात नको आहात, तर मला तू एक वचन दे, या सगळ्यातून मी तुला बाहेर काढेन, पण तू सावीला घेऊन कायमची इकडून निघून जाशील, पुन्हा येणार नाहीस. यावरती सिंधू म्हणते, मी तुला वचन देते, मी सावीला घेऊन कायमची या घरातून निघून जाईन, पुन्हा या घरात येणार नाही, फक्त आत्ता मला या घरातून बाहेर पडण्यासाठी मदत कर. राणी डील करते. राणीने कपटीपणाची हद्द पार केलेली असते. राघवची मुलगी सावी आहे हे माहिती असून सुद्धा सिंधूला सावीला घेऊन पळून जाण्यासाठी आता राणी मदत करत असते. सिंधू आपल्या मुलीला घेऊन पळून जायला निघते. राणी तिचं सगळं लपवाछपवी करते स्वतःच्या स्वार्थासाठी. या सगळ्यामध्ये जेव्हा राघवला राणीचं हे कपट कारस्थान समजणार तेव्हा राणी राघवच्या मनातून कायमची उतरणार आहे आणि इथून आता सिंधू आणि सावी यांचे चांगले दिवस सुरू होत त्यांच्या हक्काच्या घरामध्ये त्यांची सन्मानाने एंट्री होणार. पुढील भाग पाहायला फार रंजक ठरणार.